आता इकडे पा पार्थ आणि काव्या जेथे आलेले असतात तर तेथे आता जी काही बाई आहे तर ती मात्र आता काव्याला काष्टी साडी वगैरे नेसवते, नऊवारी. आणि आता ती नऊवारी पैठणी नेसून काव्या खूपच छान दिसत असते. तेव्हा आता ती म्हणते की बाई बाई खरंच किती छान तू दिसतेस ग. तेव्हा आता काव्या खूपच खुश होते आणि जी काही काव्या ती भाकरी करत असते तर पार्थ आता तेथे येतो. तर ते काका आहे तर ते काका आजोबा म्हणतात की किती छान असे भाकऱ्या काव्या करते. काव्याच्या हाताला चटका बसत असतो तरी सुद्धा ती खूप खुश असते. त्यानंतर आता इकडे जे काही नंदिनीने सत्य सांगितलेले आहे तर ते ऐकून विक्रम पुढे येतो. विक्रम नंदिनीला म्हणतो की तू काय म्हणतेस की तुला वसूने वसू आत्याने किडनॅप केले होते का? अगं नंदिनी तू काय बोलतेस? आता विक्रम मात्र नंदिनीवर विश्वास ठेवत नसतो. तर वसू आत्या लगेच पुढे येते आणि म्हणते की आरोप करायचे असतात तर तेव्हा ठोस पुरावे लागतात, आहे का तुझ्याकडे तो पुरावा? तेव्हा नंदिनी म्हणते की हो, आता असा मी खणखणीत पुरावा तुम्हाला देते की तुमच्या खोटेपणावर आणि माझ्या खरेपणावर सगळ्यांना विश्वास ठेवावाच लागेल. तेव्हा आता पियूला आणून मात्र नंदिनी वसू आत्याचा सगळ्यांसमोर पुन्हा आता एकदा घास पुरावा देऊन पर्दाफाश करणार असते. तेव्हा आता मित्रांनो पुढे काय होईल हे पाहण्यासाठी आता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.